माझ्या स्वप्नातलो ह्यो माझं कोकण गाव म्हणतो सोडून.
मंडळी नमस्कार, मी तुमचा कोकणी मित्र ओमकार पाटील निसर्गरम्य कोकणात तुम सर्वांचा आपल्या कोकणी मित्र राजापूर यूट्यूब चॅनलवरती मनापासून सहर्ष स्वागत करतो. तुमचा आजचा दिवस सुख समृद्धी आनंदात जावा अशी देवाच्या चरणी प्रार्थना करून आपण आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी शुभ संध्याकाळ सर्वात आधी. तर आता आजचा जो व्हिडिओ आहे तो मी तुम्हाला सांगणार आहे, आपल्या काजविणींची माहिती सांगणार आहे. तर आपण काजविणी लावल्या होत्या, जुना व्हिडिओ असेल त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलाच असेल, नसेल पाहिला तर चॅनलवरती अपलोड आहे, जाऊन पहा, त्याच्यामध्ये आपण दाखवलेले आहेत. तर तेव्हा आपण काजविणी लावल्या होत्या, तर त्यांना आता थंडीतनं त्यांना मोहर आलेला आहे आणि सर्व फळांना फळांच्या झाडांना आता थंडीतनंच मोहर येतो. तर आता इथे आपले किती काजविणींना मोहर आला आहे किंवा किती काजवींना मोहर आला नाही आहे हे सर्व तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. त्याच्यानंतर आपण जिकडे जिकडे जसं की फणस म्हणा, तर फणसाच्या झाडाला अजून कुठे कळी दिसत नाही फणसाची, कारण सांगू शकत नाही आपण कधी येईल ते. तर आता काजविणींना जेवढ्या आल्या ते सर्व काजविणी मी तुम्हाला दाखवतो आपल्या कुठल्या कुठल्या काजविणींना आल्यात. आणि आपले काय काय मंडळी आपले व्हिडिओ बघून जातात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत, तर प्लीज प्लीज आपण शंभर मंडळींच्या क्लोज आहे तर सबस्क्राईब करायला आपल्या चॅनलला विसरू नका. आता तुम्हाला दाखवतो मी पटापट आपल्या काजविणी आहेत पाठीमागे कुठल्या कुठल्या काजवींना मोर आला आहे की नाही आला आहे ते सर्व तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर चला म्हणजे इथून आपण सुरुवात करणार आहे. तर ही एक काजवीण आहे, पण हिला अजून मोर पकडलेला नाही, जसं की तुम्ही पाहतच असाल. हे बघा, हे अजून लहानच आहे, हिला अजून मोर पकडला नाही. त्याच्यानंतर ही एक समोर आहे, तर हिला पण मोर पकडला नाही. आपण तिथे जाऊन बघूया, चला. तर हिला पण म्हणजे कुठल्या साईडने मोर दिसत नाही, ते पाहतच असाल तुम्ही. बघा कुठल्याच साईडने मोर नाही, ते खाली आहे तिथे पण मोर नाही खालच्या साईडला. तिथे पुढे एक काजवीण आहे, तर तिला बघितलं म्हणजे तरी बघा हिची सर्व गुरांनी पानं खाल्लेली आहेत, गुरांनी बकऱ्याने. तर हिला पण काय दिसत नाही, ते सर्व पानं खराब झाल्यामुळे. ही एक आपली इथे काजवीण आहे, बघा ही एक काजवीण आहे, हिला पण कुठे मोर दिसत नाही. बघा हिला पण कुठे मोर दिसत नाही. त्याच्यानंतर दोन तीन काजवीण आपल्या इथे खाली आहेत, तिकडं आहेत. त्याच्यानंतर एक काजवीण आपली इथे आहे, ही जी तुम्ही बघ पाहत आहे, तर ही एक इथे आहे आणि एक तिकडे वरती आहे. तर चला आता बघूया तिकडच्या काजवींना मोर आलेत काय, तर चला. तर म्हणजे ही जी आपली काजवीण आहे तर हिला सर्व फाटे फुटले आहेत, तर जेवढे फाटे फुटले त्या सर्व फाट्यांनी ते मोर आलेला आहे या काजविणीला. हे बघा, हे बघा, थांबा एक मिनटं. हा बघा, सर्व काजविणींना मस्तपैकी एकदम मोर आलेला आहे. त्याच्यानंतर हा इकडे एक फाटा आहे, हिलासुद्धा मोर आला आहे. त्याच्यानंतर हे दोन फाटे इकडे, त्यांना पण मोर आलेला आहे. त्याच्यानंतर वरच्या साईडला सुद्धा सर्वीकडे हिला मोर आलेला आहे. तर ही काजवीण आपली एकदम मुख्य आहे. तर आता दुसरी काजवीण पाहूया आपण, तर चला. तर म्हणजे हिला काही इथे मोर दिसत नाही, जसं की तुम्ही पाहताय. बघा पुढे शेंड्यावरती थोडंसं हे आलेलं आहे कळी. तर आता बघूया हिला सुद्धा दोन तीन दिवसात मोर फुटतोय काय. तर आता आपण खालच्या साईडला जाऊया, बघूया खालच्या साईडला आहेत काय आपल्या काजवीने, म्हणजे मोर वगैरे पकडलाय काय बघूया. तर चला, ही एकच काजवीण आहे आपली खाली. त्याच्यानंतर तिकडे ज्या दोन होत्या त्या पूर्ण सुकल्या आहेत आणि सर्व खराब झालेल्या आहेत. त्याच्यामुळे ही जी आपली काजवीण होती तर हिला काय आपल्या इथे मोर पकडलेला नाही, जसं की तुम्ही पाहताय. बघा हिला कुठल्या साईडने मोर वगैरे पकडलेला नाही, म्हणजे जी आपली जी वरती जी काजवीण आहे तर फक्त तिलाच मोर पकडलेला आहे, एक काजवीण आहे ती, बाकीच्या कुठल्याच काजवींना मोर पकडलेला नाही. हे बघा ही एवढी मोठी काजवीण झाली तरीसुद्धा हिला मोर पकडला नाही. तर आता ती काजवीण जी आहे आपली आपल्या तिथं घरासमोर, तर तिला फक्त एकटीलाच मोर पकडलेला आहे. तर बाकीच्या काजवींना कधी मोर पकडतो ते आपण पाहूया. तर चला. तर म्हणजे जसं की तुम्ही पाहिलं तर आपल्या कुठल्याच काजवींना मोर पकडला नाही, फक्त जी जी आपली वरती जी काजवीण आहे तर फक्त तिलाच मोर पकडला आहे. तर आता ह्या सीझनमधनं सर्व झाडांना खरं तर मोर पकडायला पाहिजे, कारण ह्या सीझनमधूनच मोर पकडतो सर्वच फळांच्या झाडांना, जसं की आंबा, फणस. तर फणसाला आपल्या इथे मोर पकडला नाही. आणि ही जी पहिली आपली जी काजवीण आहे तर फक्त तिलाच मोर पकडलेला आहे, बाकीच्या कुठल्याच काजवींना मोर नाही पकडला आहे. तर आता संध्याकाळचं वातावरण मी तुम्हाला दाखवतो कोकणातलं, तर चला. म्हणजे तसं की तुम्ही आता पाहिलाच आपल्याकडे जास्त काजवीने असून सुद्धा आपल्या इकडे एकच काजवींना मोर पकडला आहे. तर आता काय काय काजवींना जो आहे तो नंतरसुद्धा मोर पकडू शकतो. आणि हे इकडे आपल्या पाठीमागे फुलांचं झाड आहे बघा, हे बघा हे आपलं फुलांचं झाड आहे, तर ह्यालासुद्धा भरपूर फुलं वगैरे पकडले आहेत. आणि हे जे पाठीमागे आहे हीच आपली जागा आहे, ती कोंबड्यांचं आपण ते बनवणार आहे, तर ही तीच जागा आहे, त्याच्यासाठी आपण जागा आहे. तर पाहूया आता कधी आपलं इथे काम सुरू होतं आहे. त्याच्यानंतर आता कोंबडी वगैरे आपण थोड्या वेळातच झाकणार आहे. आणि काजविणींचं खरं तर हे सीझन असतं, पण आपल्या इथे एकाच काजवीला मोर पकडला आहे. तर आज मी जास्त व्हिडिओ बनवू शकलो नाही, त्याच्याबद्दल मनापासून सॉरी मागतो मी. तर म्हणजे हा आता आपला आजचा व्हिडिओ व्हिडिओ आवडला वेळ लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शंभर मंडळींच्या भरपूर क्लोज आहे आपण, तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मिळायचे नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.